म्हणजेच तुम्ही खूप सुंदर आहे बहुतेक. जर तुम्ही सुंदर आहे तर मग तुमची डीपी लावायला तुम्हाला लाज का वाटते? हॅपी दिवाळी.
ए बाप्पा, सुखाच ठेव.
आज दिवाळीचा पहिला दिवस आणि म्हणून इकडे मी पहाटे दिवे लावण्यासाठी उठले होते. 5:30 वाजले आहे. इथनं पुढे माझा दिवस कसा आहे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. सो तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या आणि वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज असं घरात प्रसन्न वातावरण झालं पाहिजे म्हणून मी सकाळी सकाळी मस्त उठलेली आहे. मी 5:30ला उठली होती. सो बाहेर अजूनही अंधारच आहे. सो आता 6 वाजले आहेत. मी मस्त आंघोळ वगैरे करून रेडी झाली. आता अंधार म्हणजे उजेड पडायच्या आधी पटापट सगळे दिवे वगैरे लावून घेते आणि आज सुंदर असं घरात मस्त प्रसन्न वातावरण करते. सो दिवाळीचा पहिला दिवस माझा असा काहीसा सुरू झालेला आहे. तुमची दिवाळी कशी आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा पूर्ण दिवस कसा जातो हे तुमच्याशी मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर तुम्ही बघू शकता घर वगैरे मी सगळं रात्री क्लीन करून ठेवलं होतं. म्हणजे गॅस ओटा क्लीन केला, प्लॅटफॉर्म क्लीन केला, झाडू म्हणजे मी रोबो लावून ठेवला होता, तर त्यांनी छान असं घर प्रॉपर क्लीन करून ठेवलेलं आहे की सकाळी उठल्यावर मला ह्या कामांमध्ये वेळ जायला नको. आणि माझं कसं आहे ना माहिती आहे का, जेव्हापर्यंत मी घर क्लीन करत नाही तोपर्यंत मला आंघोळ करायची इच्छाच होत नाही. आणि म्हणून मी सगळं करून झोपली होती की सकाळी उठल्या उठल्या पहिले पटापट आंघोळ करेल, दिवे लावेल आणि मग बाकी माझा दिवस सुरू होईल. सो आता एकदम छान प्रसन्न वाटतं आहे. पटापट दिवे वगैरे लावून घेते.
उद्या सकाळी उठून दिवे लावायचे, दिवाळीचा पहिला दिवस आहे याचा खूप उत्साह होता म्हणून मी रात्रीच दिवे काढून ठेवले होते.
दिव्यांची सुद्धा मी तयारी करून ठेवली होती, म्हणजे दिवे काढून ठेवले फक्त.
त्यामध्ये वातीसुद्धा टाकून ठेवल्या होत्या. आता फक्त तेल टाकायचं आणि दिवे लावायचे होते. सो सकाळी उठून पहिले स्वतःचं आवरून घेतलं आणि इकडे मस्त दिवे लावायला घेतले.
खूप जास्ती असं मस्त प्रसन्न वाटतंय. एक मस्त असा उजेड पडायला लागला होता आणि तेव्हा माझे दिवे लावून झाले आणि असं एकदम छान वाटतंय. सो आता म्हटलं छान बाहेर पण रांगोळी वगैरे काढून घेते आणि अनाया उठायच्या आधी माझं बेसिक काम आहे जे घरातली ती आवरून घेते. सो चला मग आता रांगोळी काढते, मग पूजा वगैरे पण बाकी आहे. सो सगळ्या गोष्टी आता मग एक एक करून करायला सुरुवात करते. आता माझी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे आणि आता 7 वाजता आहेत. तर आज निवांत वेळ होता तर बसून म्हटलं चला ठीक आहे आरामात रांगोळी काढू. सो रांगोळी मस्त काढली, माहिती नाही किती छान जमली. ते वाटतंय की नाही वसुबारससारखी रांगोळी, ते नक्की सांगा कॉमेंटमध्ये. मी माझा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, नाश्ता वगैरे करायचा आहे. रोशन आणि अनाया अजून झोपलेले आहेत, 7च वाजले आहे कारण तो 7:30 8पर्यंत उठतो रोशन. आता तो उठेलच, तर मी तोपर्यंत नाश्त्याची तयारी करते आणि स्वयंपाकाची सुद्धा तयारी करते, कारण रोशनचं ना आता ट्रेनिंग चाललेलं आहे. सो ऑफिसच्या आधीच त्याला बसावं लागतं. तो 9:30ला बसतो तर डायरेक्ट तो 1:30पर्यंत ट्रेनिंग असते त्याची आणि त्यानंतर मग त्याचं ऑफिस असतं तर रात्री 10:30पर्यंत. तर सध्या तो खूप एकदम टायर्ड आहे आणि अनाया पूर्णपणे माझ्यावर आहे. सो त्याची काहीच मदत होत नाही मला. तर थोडासा टीव्हीचा हेल्प होते आहे की ठीक आहे, म्हणजे जेव्हा मला असं वाटलं की स्वयंपाक करायचा आहे किंवा कुठलं काम आहे किंवा मी काही करू शकत नाही आहे, तेव्हा तिला मी थोडीशी टीव्ही देते. आणि मला बरेच कमेंट्ससुद्धा होते की एकदा टीव्ही जर सुरू करून दिला तर मग ती ऐकते का बंद करायच्या वेळी. सो ॲक्च्युली ती स्वतःच खूप बोर होऊन जाते, ती 15 मिनटाच्या वर टीव्ही नाही बघू शकत आणि तो प्लस पॉईंट आहे आमच्यासाठी. तर तेवढ्या वेळात मी माझं काय ते काम करून घेते आणि त्यानंतर ती टीव्ही नाहीच बघत. सो मला ती प्रॉब्लेम तरी अजून फेस करावी लागत नाही आहे की तिला टीव्ही आता बंद कशी करायची जर सुरू केली तर. सो ते आहे. आणि आता मी ऑलमोस्ट मला वाटतं 4 दिवसानंतर व्हिडिओ शूट करते आहे. जे आतापर्यंत तुम्ही व्हिडिओज बघितले ते आधीचे शूट केलेले होते, म्हणजे 13 तारखेपर्यंतचेच होते. तर काय झालं ना, त्या दिवशीनंतर म्हणजे बड्डेच्या दिवशीपासूनच माझी तब्येत बरी नाही आहे. मला माहिती नाही काय होतं आहे, म्हणजे असं लेझी लेझी फील होतं आहे, गळल्यासारखं वाटतं आहे. पण आज मी बेटर आहे, आज छान पण वाटतं आहे. आणि त्यातल्या त्यात पिरियड्स आले होते, माहिती नाही ते पिरियड्समुळे होत होतं की काय, पण याआधी पण मला एक दोनदा असं झालेलं आहे. मला श्वास घ्यायला त्रास होतो, म्हणजे श्वासच घेता येत नाही असं होतं आणि मी झोपू शकत नाही. झोपून तर असं वाटतं की श्वास बंदच होतो की काय आता, असं इथे अडकल्यासारखा होतो. आणि असं मला झालं होतं रात्री त्या दिवशी, म्हणजे मला वाटतं 14 तारीख होती त्या दिवशी, 14 की 15 तारीख होती. मला रात्री 12 नंतर श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, मला झोपताच येत नव्हतं, कळत नव्हतं जेवण जास्ती झालं आहे. त्या दिवशी आमचं जेवण पण उशिरा झालं होतं, कळतच नव्हतं जेवण जास्ती झालं त्याच्यामुळे होत आहे की कशामुळे होत आहे. आणि
कधी कधी म्हणजे मला याच्या आधी पण झाला एक दोनदा, पण ते कसं होतं, कधी कधी खूप इंटेन्सिटी एवढी नसते, म्हणजे बेअर करण्यासारखं असतं. कधी कधी एकदम लेवलला की असं वाटतं जीव जातोय की काय असं होतं. आणि त्या दिवशी तसंच झालं, खूप खूप भयंकर. सो रोशन म्हटला की नाही, तुला जास्तीच होतं, आपण लगेच दवाखान्यात जाऊ. सो आम्ही रात्री 12ला 12:30ला आदित्य बिर्ला हॉस्पिटलला गेलो होतो. सो इमर्जन्सीमध्ये त्यांनी बघितलं, पण ते ना थोड्या वेळात काम पण होतं, पण एक मला खूप असे यॉन्स येतात आणि असं वेगळंच काहीतरी होतं, मला कळतच नाही. असं वाटतं BP low झाला असेल किंवा काय झालं असेल. तिथे गेलो, मग आम्ही BP check केला, ब्लड शुगर सगळं चेक केलं आणि ECGसुद्धा केला, पण सगळं नॉर्मल होतं. आणि तोपर्यंत ॲक्च्युली जे चेक करत होते ना ECG, तोपर्यंत मलाच बरं वाटायला लागलं होतं. पण ते एक 15-20 मिनटं म्हणा किंवा अर्धा तास ते मला होतं ते, आणि ते इतकं भयंकर होतं की समजतच नाही की होत काय आहे. सो याच्यावर निदान आम्ही आतापर्यंत ऑलरेडी 2-3दा डॉक्टरांकडे जाऊन आलेलो आहे, पण ते कशामुळे, एकदा माझा BP low होता, एकदा जेव्हा आम्ही गेलो होतो 50-60च होता, पण बाकी काल वगैरे तर म्हणजे जेव्हा आत्ता रिसेंटली झालं तेव्हा तर एकदम नॉर्मल होतं. तर माहिती नाही ते कशामुळे होतं, पण मला श्वास घ्यायला खूप त्रास होतो. तुम्हा कुणाला अशी प्रॉब्लेम आहे का आणि त्याच्यावर तुम्ही काय सोल्युशन किंवा डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं, मग मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्याची मला पण हेल्प होईल. आणि हे आत्ता रिसेंटली ना एक 3-4 महिन्यापासून मला सुरू झालेलं आहे आणि 3-4 महिन्यात मला 3दा 4दा होऊन गेला आहे. तर आता उद्या आम्हाला गावी जायचं आहे आणि म्हटलं ठीक आहे, दिवाळीचा पहिला दिवस आपण इकडे करूया, हे पण आपलं स्वतःचं घर आहे, इकडे पण दिवा लागला पाहिजे आणि म्हणूनच आज इकडे आहे. आणि लकीली माझे आजच म्हणजे आज पिरियड्स पण संपलेले आहे, सो मी आज पूजा वगैरे सगळं करू शकले. आणि उद्याची तयारी पण कंप्लीट झाली आहे. पूर्ण बॅग्स वगैरे मी कालच पॅक करून ठेवल्या की आज काही गडबड नको, कारण आज म्हटलं छान असा सण सेलिब्रेट करू आणि बॅग्स वगैरे सगळं झालं आहे. फक्त छोटी मोठी तयारी व्हायची आहे, ती अशी दुपारी मी करून घेईल. मग उद्या सकाळी आम्ही निघू. आम्ही बाय कारच निघणार आहे. ट्रेनचा प्रयत्न केला होता पण ट्रेनचे तिकीट्स आम्हाला कधीच मिळत नाही. सो शेवटी आमची कारच आमच्या सोबतीला असते आणि आम्ही आता सकाळी सकाळी निघू उद्या कारने. बाकी आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये पुढे शेअर करतेच.
पूर्वीचे रूपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळते माळ देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन
देवाची पूजा करून झाल्यावर मी इथे गाईवासराची पूजा करायला घेतली, कारण आज वसुबारस म्हणजे गाईवासराची पूजा केली जाते.
कामना पूर्ती. देव जय.
वसुबारस हा सण मातृत्वाचं प्रतीक आहे आणि आजच्या दिवशी गाईला नमन करून आपल्या आरोग्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली जाते.
आणि स्वयंपाकाच्या आधी म्हटलं मस्त पूजा करून घेऊ. सो पूजा करून घेतली आणि आता कुकर लावलेला आहे, भाजीची तयारी करते आणि आज काहीतरी छोटं मोठं गोडसुद्धा बनवते. तर म्हटलं आता काय बनवायचं सुचत नाही आहे, म्हटलं शिराच बनवू. तर रोशन पण गोड फार खात नाही, पण तरी थोडासा शिरा बनवून घेते की आज सणाचा पहिला दिवस आहे, छान वाटतं घरामध्ये काही असं गोडधोड बनलं की. सो ते करते. आणि आता फराळाची अपडेट अशी की उद्या मला जायचं आहे आणि आज मला कुठलाच राडा करायला नको, कारण कुठलीही गोष्ट करायची म्हटलं की 1-2-3 तास आरामात जातात. रोशनची ट्रेनिंग आहे आणि तो अनायाला बघू शकत नाही, त्याच्यामुळे मग मला पूर्णपणे तिला बघावं लागतं. आणि माझी तब्येत पण अशी फार छान झालेली नाही आहे, मी अशी थोडीशी म्हणजे अजून पूर्ण मला असं रिकवर झाल्यासारखं वाटत नाही आहे. मी ओके आहे आज, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे, तब्येत बरी आहे, पण असं ना थोडंसं कुठे ना कुठे असं विकनेस वाटतं आहे. आणि मागच्या 2-3 दिवसामध्ये तेच की पिरियड्स आले, त्याच्यामुळे माझं फराळ थांबून गेलं. माझं डोक्यात खूप होतं करायचं, करंजा करायच्या, लाडू करायच्या, बर्फी करायची, पण ते सगळं काही पॉसिबल झालं नाही. तुमच्याशी मला शेअर करायची होती करंजीची आणि लाडूची रेसिपी, खूप जणांची रिक्वेस्ट होती, पण ते काही माझ्याने जमलं नाही आहे यावेळी. पण नक्कीच मी कधीतरी परत बनवेल आणि तुमच्याशी रेसिपी शेअर करेल. आता जे काही फराळ राहिलेला आहे ते आता उद्या गावी जाऊ, त्यानंतर तिथे बघू काय सिच्युएशन आहे, काय बनलं आहे काय नाही आहे, मग त्यानुसार पुढचं फराळ मी तिकडे बनवणार. पण तिकडे काय मी रेसिपी वगैरे शेअर करणार नाही, कारण तिकडे दिवस तर खूप बिझी असतो आणि प्रॉपर मला सगळ्या गोष्टी शूट करायला जमत नाही. पण जेवढं जेवढं पॉसिबल होईल, जसं कसं दिवस जातो तिकडे, कशी आमची फॅमिली आहे, काय सगळं तुमच्याशी व्लॉगमध्ये मी पुढे शेअर करणार आहे. I hope तुम्ही माझे विदर्भाचे, अमरावतीचे, नागपूरचे व्हिडिओज बघण्यासाठी एक्सायटेड असाल. Hi, good morning. अच्छा अच्छा, तुझ्या तोंडात आहे का? खाऊन घे, खाऊन घे. बरं झालं खाऊन? Good morning. हाय हाय का सगळ्यांना? हॅपी दिवाळी. तुमची दिवाळी म्हण, तुमची दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जाओ. हे जास्ती झालं हो ना नानू? मम्माने काय केलं का नानू? मम्माने काय केलं? कसं केलं जय बाप्पा मम्माने? इकडे केला. तू पण करणार? आंघोळ करणार तू आता? तुला टिकली लावायची आहे मम्मासारखी? बरं, तू आंघोळ कर बाबासोबत, ठीक आहे? मग तुला आपण जय बाप्पा करू आणि टिकली लावून देते, ठीक आहे? ओके.
अरे बापरे, टिक्का लावून पाहिजे नानूला.
टिक्का लावून पाहिजे.
नानूची आंघोळ झाली. नानू
इथे बघ, माझ्याकडे बघ. हळद पण नाही, मग काही दिसत नाही.
हा झालं झालं, चला जय बाप्पा करा.
ओके, अच्छा. जय बाप्पा.
जवळ जवळ येणार ते देवाने ते येऊन जाणार.
अनु, जय बाप्पा करा. आता झालं, टिक्का लावला ना तू. चला जय बाप्पा करून घे. जय बाप्पा.
जय बाप्पा.
सुखाच ठेव सगळ्यांना.
Very
good. अरे जय बाप्पा.
नो, तू दूध नाही पिली? गरम आहे.
आणि मग पूजा झाल्यानंतर मी माझा स्वयंपाकही करून घेतला.
बरं, थंड झाल्यावर पिया.
इकडे आज गोड पदार्थ म्हणून शिरा बनवलेला आहे आणि सोबतच इकडे मस्त आलूची भाजी बनवली आहे.
आम्ही चहा पिऊ मग.
घरातलं सगळं भाजीचं संपलेलं आहे, कारण आता गावी जायचं म्हणून मग भाजी काही घेऊन आलीच नव्हती मी, आणि म्हणून मग आज फक्त आलूची भाजी बनवली आणि इकडे देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून दिला. सो आता एकदम सगळं मस्त आवरलेलं आहे. 10 वाजता मी फ्री झाली आहे डायरेक्ट. अनायाचं खाऊन पिऊन ब्रेकफास्ट झाला आमचं. ब्रेकफास्ट आम्ही केलाच नाही कारण स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. तर रोशनला म्हटलं की आपण पटकन जेवणच करून घेऊ, कारण चहाच व्हायचा होता आणि रोशनला सकाळच्या चहाशिवाय होत नाही, सकाळचा का त्याला संध्याकाळचा पण लागतो. आणि मग म्हणून मग चहा वगैरे घेतला. मग आता काही ब्रेकफास्ट करायची इच्छा नव्हती, स्वयंपाक झाला आहे. आणि आजच्या दिवसात मला पटापट सगळं आवरायचं आहे, कारण ताई येणार आहे दुपारी, मग त्या भांड्या वगैरे क्लीन करतील. तर कसं आहे ना, त्याच्या आधी मला सगळं आवरून ठेवायचं, नाही तर मग ते नंतरचे जे भांडे आहे ना ते माझ्यावर पडतील. आणि मग मला आता पॅकिंग वगैरे या गोष्टी पण माझ्या मागे आहेत, म्हणून म्हटलं की आता आपण ब्रेकफास्टच्या भानगडीत पडूच नाही, डायरेक्ट जेवणच करू. आणि आता त्याचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. मी एकदम फ्री झाली आहे आता. मला काय पुढे आता दिवसभर एडिटिंग वगैरे जी बाकी आहे ती करून घेते, कारण आता गावी गेल्यावर ना फार असा वेळ मिळत नाही ते म्हणजे एडिटिंग वगैरे करायला. तर जेवढे व्हिडिओज आहेत तेवढे एडिट करून अपलोड वगैरे करून ठेवते, म्हणजे तुमच्यापर्यंत रोज व्हिडिओज येतील. आणि मध्ये आता थोडी गॅप होऊ शकते, कारण घरी गेल्यावर कसं आपण थोडं कामांमध्ये किंवा फॅमिलीमध्ये बिझी होऊन जातो, तर व्हिडिओज थोडेसे मागे पुढे येतील. आणि तुम्हीसुद्धा दिवाळीमध्ये नक्कीच बिझी असणार, तर तुम्हालाही बघायला वेळ मिळणार नाही. सो थोडे थोडे लेट येईल, पण नक्कीच मी रोज काही ना काही टाकायचा प्रयत्न करेल. सो
आता आमची दिवाळी कशी जाते हे तुमच्याशी पुढच्या व्लॉग्समध्ये मी शेअर करणार आहे. तुम्ही सुद्धा तुमची दिवाळी कशी होत आहे हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आजचा दिवस इतका पॉझिटिव्ह आहे, इतकं छान सकाळपासून देवपूजा सगळं काही झालेलं आहे. मला या निगेटिव्हिटीवर बोलायचं नव्हतं, पण म्हणजे असं ना कालपासनं मला थोडंसं डोक्यात ते झालं. काल मी पहिल्यांदा रिप्लाय पण केला, नाहीतर मी त्या कॉमेंट्स सगळ्या इग्नोर करत होती. एक कोणीतरी युजर म्हणून आहे, तसे जर आपल्या चॅनलवर सगळे एकदम पॉझिटिव्ह आणि छान माझे सबस्क्रायबर्स आहेत, एकदम मस्त फॅमिली आहे की नेहमी छान छानच कॉमेंट्स करतात. पण फक्त एकच व्यक्ती आहे, ती लेडीज आहे, जेंट्स आहे काय माहिती नाही, नाव तर स्वतःचं लिहत नाही आहे कारण तर युजर म्हणून काहीतरी ID आहे, कोणीतरी कॉमेंटला रिप्लाय पण केला होता तुमच्यापैकी आणि मी कधीच केला नाही, पण मी काल पहिल्यांदा रिप्लाय केला. कारण कसं होतं ना, ते रोज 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 तसे निगेटिव्ह कमेंट्स बघून ना नकोसं वाटतंय मला आता, आणि म्हणूनच मी आज बोलते सुद्धा आहे. कारण एक लेवल असते इग्नोर करायची, ती मी केली. मला काही फरक पडत नाही आहे किंवा मला त्यांच्या बोलण्यामुळे माझ्या आयुष्यात त्या गोष्टींचा काही फरक पडणार आहे किंवा काही प्रॉब्लेम होणार आहे त्या गोष्टींमुळे, असं अजिबात नाही आहे. कोणी किती रिकामं असू शकतं आणि का तुम्ही एवढे रिकामे आहे तर दुसरं काहीतरी काम शोधा, मला असं वाटतं. दुसऱ्यांच्या आयुष्यात एवढं डोकावून बघितल्यापेक्षा किंवा कोण कसं आहे याच्यावर टिप्पणी दिल्यापेक्षा तुम्ही स्वतः काहीतरी एखादं काम बघायला पाहिजे छान आणि त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. मी कारण माझं काम करते आहे आणि आम्ही सगळेच आमचं आमचं काम करतो आहे आणि ज्याला आवडतं तो बघतो आहे, ज्याला नाही आवडत त्यांनी सिम्पली इग्नोर करू शकता. तर असे वाईट कमेंट्स करण्यापेक्षा स्वतःकडे एकदा बघावं. आणि मला असं म्हणायचं आहे, जर तुम्ही इतके सुंदर आहात दिसायला, मग तुम्हाला तुमची DP लावायला लाज का वाटते ना? तुम्ही पण तुमची DP, आणि ही कॉमेंट माझ्याच एका सबस्क्रायबरने केली होती, म्हणजे रिप्लाय केला होता त्यांना. So thank you so much. अगदी बरोबर बोलले तुम्ही. जर तुम्ही दुसऱ्यांना काहीतरी म्हणताय म्हणजेच तुम्ही खूप सुंदर आहे बहुतेक. जर तुम्ही सुंदर आहे तर मग तुमची DP लावायला तुम्हाला लाज का वाटते? सो आम्ही तरी जे आहे ते दाखवतो आहे आणि ज्यांना आवडतं ते बघतात सुद्धा आहे. सो बाकी सगळ्यांना तेच म्हणेल, तुमचं नेहमी असंच छान माझ्यावर प्रेम राहू द्या आणि त्यासाठी मी नेहमी थँकफुलसुद्धा आहे सगळ्यांना. पण अशा लोकांची माझ्या चॅनलवर खरंच काही गरज नाही आहे ज्यांना चांगलं बघवलं जात नाही. सो बस एवढंच मला बोलायचं होतं आणि फक्त तेवढंच म्हणायचं की सगळं काही पॉझिटिव्ह असू द्या. दिवाळीचा सण आहे, सगळ्यांनी मस्त असा सेलिब्रेट करा. आणि आतासाठी ना भरपूर अशी पॅकिंग झालेली आहे, पसारा पण तुम्हाला दाखवते नंतर मी फायनल सगळं झाल्यावर. आता छोटी मोठी पॅकिंग राहिलेली होती, ती म्हणजे कपडे प्रेसला टाकले होते, ते आलेले आहेत, ते सगळे पॅक करून ठेवते. मला थ्रेडिंग करायला जायचं होतं खरं तर, पण माहिती नाही आता ते पॉसिबल होईल का, आज झालं तर जाऊन येते. आणि त्यानंतर कपडे धुवायला लावलेले आहेत मशीनमध्ये, ते सुद्धा वाळू टाकते, कारण संध्याकाळी ते वाळून मग मला ते पण त्याच्यातले काही पॅक करायचे तर ते पण करायचं आहे. रोशनचा बर्थडे आम्ही छोटासा घरी सेलिब्रेट केला होता फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. त्या दिवशी मी व्लॉग शूट केला नाही कारण मला बरंच नव्हतं. कशी बशी संध्याकाळी हे सगळे आल्यावर मी उठली होती आणि हे छोटंसं सेलिब्रेशन केलं, त्याची एक क्लिप होती, म्हटलं या व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करूया.
आणि दोन्ही केक जे आहे ते प्राचीने बनवलेले आहे.
थांब ना आता, तू तुला खायचं आहे ना?
Prachi's cake shop.
Prachi's cake shop. तर कुणाला जर नंबर हवा असेल तर मला कमेंट करा. एकदम टेस्टी केक्स बनवते आणि ती ऑर्डर पण घेते.
एक इकडचं दे बरं रोशन, तुझ्याकडे एकच बाद झाला. अरे सॉरी नानू तुझ्या, ओ सॉरी सॉरी नानू.
थांब, जेवून जेवून दे बाबा.
स्लाइस करून ठेवू का, म्हणजे देता येईल?
याच्यातला त्याची याच्यातला.
हा, याचे नॉलेज.
देतो रोशन, छोटा दे.
काय पाहिजे? प्लेट घेऊन घे.
ना, हा बस बस बस, ते त्याला बघू दे.
वा भाई साहब, गरमी तर आता उन्हाळ्याचं तर एसीचं कामच नाही. श्रीषा, वाव, thank you. पकड एक मिनिट.
त्रिशाचे बाबा म्हणत होते ना एसी घ्यायचं होती का?
हो, तुझ्या घरी पण हाच यूज करत आहे त्रिशा.
आणि त्यानंतर जे आमच्याकडे ताई मला हेल्पसाठी येतात त्यांना दिवाळीचं गिफ्ट म्हणून मी हे सगळं घेऊन आली होती. एक सुंदर साडी मी त्यांना घेऊन आले होते आणि माझ्यामुळे छोटंसं ह्या गिफ्टमुळे त्यांची दिवाळी साजरी करण्याला त्यांना जी काही हेल्प होईल त्याने मला खरंच छान वाटेल. सो म्हणून मी त्यांना हे गिफ्ट दिलं आज. तसं तर मी विचार केला होता की आजचा व्लॉग ना आपण संध्याकाळपर्यंत म्हणजे पूर्ण दिवसभर कंटिन्यू करू, पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि आता खास काही नाही आहे. अनाया झोपलेली आहे, आमचं जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळच्या वेळी की आता फक्त दिवे लावायचे आहे जसं सकाळी केलं मी. आणि त्यानंतर उद्याची तयारी, फक्त उद्यासाठी बॅग्स वगैरे आता ज्या काय आम्ही गाडीत नेऊन ठेवतो, सगळं पॅकिंग वगैरे झालेली आहे. सो तेवढंच आहे म्हणून म्हटलं ठीक आहे आजचा व्लॉग इथेच एंड करू, नाहीतर खूप मोठा होईल. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचे व्हिडिओज बघायला विसरू नका. आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.